मित्रांनो नमस्कार. आज आपण सुतिका अवस्था म्हणजे प्युरपेरियम हे काय असते हे पाहणार आहोत. सुतिका अवस्था म्हणजे गरोदरपण व बाळंतपण यामुळे स्त्रीच्या शरीरात जे काही बदल किंवा फरक झालेले असतात ते नाहीसे होऊन ती पूर्वस्थितीवर येईपर्यंतचा काळ असतो. यामध्ये साधारणतः गर्भाशय, या गर्भाशयामध्ये झालेले बदल हे असतात. दुसरी गोष्ट, योनी मार्गातून ज्या काही स्त्राव विशिष्ट काळापर्यंत चालणारा स्त्राव असतो तो असतो. नंबर 3, स्तनात दूध उत्पन्न होणे हा असते. आता आपण गर्भाशयात काय बदल होतात ते पाहू. गर्भाशय हळूहळू गरोदरपणाच्या पूर्वीच्या स्थितीत प्राप्त होतो व हे बाळंतपण झाल्यापासून 1.5 ते 2 महिन्याच्या आत होते. बाळंतपणाच्या चौथ्या दिवशी गर्भाशय नाभीपर्यंत व 10व्या दिवशी पेल्व्हिक बोनची जी सीमा असते, ज्याचं जी उंची असते त्याच्यापर्यंत असते. 15व्या दिवशी तो कटी कोठरात म्हणजे स्वस्थानी पूर्ववत जातो. 15 दिवसानंतरही जर तो पेल्व्हिक बोनच्या वर असेल तर गर्भाशय फार मंद गतीने पूर्वस्थितीस येत आहे असे समजावे. आता आपण बाळंतपण किंवा बाळंतपणानंतर त्या स्त्रीच्या योनिमार्गातून कोणते स्त्राव येत असतात आणि त्यामध्ये काय बदल होतात याबद्दल पाहू. बाळंतपण झाल्यानंतर होणारा स्त्राव हा आपण जसे जखम झाल्यानंतर ज्या स्त्राव निघत असतो, जसा स्त्राव निघत असतो त्या स्त्रावाप्रमाणेच पहिले रक्त येत असते, पुढे थोडे थोडे रक्त व लस आणि त्यानंतर लसच असते. हा स्त्राव बाळस्त्रीला सुमारे 8 दिवस होत असतो व पुढे कमी कमी होत जाऊन नाहीसा होतो. साधारण या स्त्रावास दुर्गंध नसतो, पण दुर्गंध जर असेल आणि स्त्राव जर एकाएकी बंद होत असेल तर हे लक्षण वाईट आहे. 8 दिवसानंतरही बरेच दिवस स्त्राव सुरू राहिल्यास व तो रक्तवर्ण असल्यास गर्भाशय हळूहळू पूर्वस्थितीस येत आहे असे समजावे. आणि जर गर्भाशय हळूहळू पूर्वस्थितीस येत आहे किंवा त्याला वेळ लागत आहे तर याचा मतलब काय आहे? गर्भाशय स्थानभ्रष्ट झाल्यामुळे असे होते. गर्भाशयात ओव्हरचे तुकडे किंवा वारेचे तुकडे असतील तेव्हा पण असं होते. गर्भाशयात रक्ताचे गोळे राहिल्यामुळे किंवा रक्ताचे गोळे झाल्यामुळे दाहजन्य विकृती निर्माण होते.
किंवा गर्भाशयाच्या अशक्त स्थितीमुळे कधीकधी असे होत असते. त्यामुळे गर्भाशयास पूर्वस्थितीस येण्यास वेळ लागते. आता आपण बाळा स्त्रीला दूध कधी येते ते पाहणार आहोत. बाळांत झाल्यानंतर पहिल्या 2 दिवसात स्तनातून काहीतरी चिकट पदार्थ निघतो. स्तनातून दूध निघणे तिसऱ्या दिवशी सुरू होते व ते दिवसेंदिवस वाढत जाते. दूध निघणे पहिल्या 10 दिवसात एकाएकी बंद झाल्यास ते फार वाईट चिन्ह आहे आणि काहीतरी बिघाड आहे असे समजावे. आता बाळात झाल्याच्या नंतर त्या स्त्रीचे लक्षणं काय असतात ते पाहू. आता त्यामध्ये आपण साधारण जनरलमध्ये चेहरा पाहतो. चेहरा शांत म्हणजे असतो, साधारण जनरली असतो तसाच असतो. पण जर चेहरा पिंगट किंवा चिरमटलेला व चिंताक्रांत होणे व नाकपुड्या दबून जाणे ही अशुभ लक्षणे आहेत. आता झोपचं काय? झोप बाळातीस चांगली लागायला पाहिजे, पण जर झोप चांगली लागत नसेल तरीही ही वाईट चिन्ह आहे. आता उष्णतामान कसे असले पाहिजे, म्हणजे त्या स्त्रीच्या शरीराचे तापमान कसे असले पाहिजे ते पाहू. बहुधा उष्णतामान आरोग्य स्थितीत असते तितकेच असते, परंतु कित्येक स्त्रियांचे उष्णतामान थोडेसे वाढलेले असते व ते 100 फॅरेनहाइटच्या वर नसल्यास त्यास भिण्याचे कारण नाही, परंतु 100 फॅरेनहाइटच्या वर गेल्यास ते काळजी करण्याचे चिन्ह आहे. आता नाडीचा वेग कसा असते ते पाहू. नाडीचा वेग म्हणजे धमनीचा वेग 70 ते 90च्या दरम्यान असतो. उष्णतामान जास्त असूनही त्या मानाने धमनीचे ठोके असावे त्यापेक्षा कमी असल्यास बहुधा भिण्याचे कारण नाही. साधारण किती दिवस त्या बाळातीन झालेल्या स्त्रीला किती दिवस पोटात दुखणे वगैरे राहते ते पाहू. कित्येक स्त्रियांना प्रसवानंतर गर्भाशयात दुःख होते व ते कधीकधी फारच तीव्र असते. ते 5-6 दिवस राहून नाहीसे होते. जेव्हा दूध येते स्त्रीला तेव्हा त्याबरोबर कधीकधी दूध थांबल्यामुळं किंवा दुधाच्या गाठी झाल्यामुळं त्या स्त्रीला ताप येत असते. त्याचीही आपण ट्रीटमेंट नंतर पाहणारच आहोत. पण बाळात झाल्याच्यानंतर, म्हणजे बाळंतीण झाल्याच्यानंतर सर्वसाधारण उपचार काय करायला पाहिजे ते पाहू आपण. साधारण बाळातिणीला आपण कातबोळ वगैरे देतो, शिरा वगैरे देतो, तिला आंघोळ वगैरे घालतो. आंघोळ वगैरे घालणे ठीक आहे, पण कातबोळ देणे किंवा बाकीचे औषध जसं हेमवर्म वगैरे आहे ते त्या स्त्रीला द्यायला नाही पाहिजे. कारण कातबोळामुळं एक तर तो कातबोळ हा कडू असते, त्यामुळं ते कधीकधी दूध वाढण्याच्या जागी कमी होते. साधारणतः कातबोळ हा आपण दूध वाढण्यासाठी देत असतो किंवा त्या स्त्रीला ताप येऊ नये म्हणून देत असतो, पण ही प्रथा जी आहे ती चुकीची आहे. आणि बाळंतीण झाल्याच्यानंतर आपण तिला साधारण शिरा वगैरे देत असतो, ते पण न देता चांगलं थोडंसं हलकं अन्न आपण तिला द्यायला पाहिजे. आणि खूप गरम पाणी आपण साधारण तिला प्यायला देतो, पण खूप गरम पाणी न देता फक्त काटामोडच पाणी आपण ते त्या स्त्रीला दिलं पाहिजे. त्या स्त्रीच्या अंगाची थोडी मालिशही आपण साधारणतः एरंडाच्या तेलापासून किंवा आपल्या मोहरीच्या तेलापासून आपण केली पाहिजे. आणि जेवढं होईल तेवढं त्या स्त्रीला थंड हवेपासून आपण तिला वाचवायला पाहिजे, कारण एकदम जर थंड हवा लागली तर त्या स्त्रीला ताप येऊ शकते आणि पुढं चालून एखाद्या वेळेस TB होण्याचीही शक्यता असते. तर आपण आता बाळंतपणात नेमकं सुरुवातीला काय खायला दिलं पाहिजे हे पाहू. बाळंतपणाच्या पहिल्या काही दिवसात गाईचे दूध, साळीच्या लाह्या व थोडी साखर किंवा दुधात शिजवलेला साबुदाणा हेच खावयास द्यावे. त्याने शक्तीही कायम राहील व त्यावेळच्या अवस्थेस जरूर असे थोडे लंघनही होईल. जेव्हा खूप जास्त ताप असल्यास साखर देऊ नये. 4-5 दिवसांनी गर्भाशयाचे दुःख व सूज राहणार नाही व ज्वरही राहणार नाही, तेव्हा मामूली अन्न सुरू करावे. महाराष्ट्रातील बाळंतीण स्त्रियांनी यावेळी गव्हाच्या पोळीसारखे जड अन्न खाऊ नये आणि शक्यतोवर वरण, भात, दूध, तूप, साखर व भाजी हे अन्न खावे. आंबट पदार्थ व ओली फळे बिलकुल खाऊ नयेत. थंड पदार्थही टाळावे. एक वेळ अन्न चांगले पचू लागले म्हणजे हळूहळू दुसऱ्या वेळचेही अन्न सहन होईल त्याप्रमाणे गव्हाची भाकरी खाणे सुरू करावे. याशिवाय जसजशी भूक वाढत जाईल तसतसे अंड्याचा पांढरा भाग, गाईचे दूध व साखर मिसळून बदाम, पिस्ता, अक्रोड, खारीक व न तळलेला डिंकाचे लाडू सकाळी पहिल्याच भुकेच्या वेळी द्यावेत.
बाळंतपणापूर्वी प्रसूती सहज व्हावी म्हणून काही चिकित्सा करावी लागते. त्यामध्ये कालिफॉस 6X सारखे जी औषधी आहे ती सकाळी संध्याकाळी अशा 2 वेळेस जरी दिली तरी चालते. पल्सेटिला 200 किंवा 30 ही सुद्धा दररोज एक वेळेस जरी 6 गोळ्या दिल्या तरी चालते. बाळंतपणाच्या पहिल्या 10 दिवसात गर्भाशयातील दाह, सूज व दुःख, ज्वर नाहीसा होऊन गर्भाशयास पूर्वस्थिती प्राप्त होण्याकरिता चिकित्सा करावी लागते आणि त्यावेळी लघुलंघनाची आवश्यकता असते. लघुलंघन म्हणजे थोडं कमी जेवण. 10 दिवसानंतर भूक व शक्ती वाढवणारे उपचार करावे लागतात. ह्याप्रमाणे बाळंतणीच्या चिकित्सेच्या 3 अवस्था आहेत हे लक्षात ठेवावे. आपण चिकित्सा भाग पाहू. यामध्ये सर्वात पहिले आपण फेरमफॉस हे पाहू. बाळंतपणाच्या पहिल्या 10 दिवसात फेरमफॉस हे द्यावे. याने गर्भाशयातील दाह व ज्वर नाहीसा होतो व सुतिका ज्वराचा प्रतिबंध होतो. बाळंतपणाच्या चौथ्या पाचव्या दिवशी स्तनदाह होऊन जो दुधाचा ज्वर होतो त्यावर किंवा त्याचा प्रतिबंध व्हावा म्हणून फेरमफॉस हे द्यावे. बाळंतपणात जननेंद्रियास झालेल्या जखमा, पहिल्या 3-4 दिवसातील गर्भाशयाचे दुःख हे फेरमफॉसने भरून निघते. त्यामध्ये त्याचा चेहरा लाल असणे किंवा नाकाचा शेंडा लाल असणे, चेहरा लालसर पडणे हे लक्षणं महत्त्वाचे आहेत. आता कालिफॉस पाहू आपण. कालिफॉस बाळंतपण सुखाने होण्याकरिता बाळंतपणाच्या पूर्वीच महिना 15 दिवस अगोदर मी सांगितले त्याप्रमाणे 6X सकाळ संध्याकाळ किंवा एक वेळ तरी द्यावे आणि 200पेक्षा कमी पोटेन्शीचे पण वेळेवर जोरदार कळा येण्याकरिता जास्त पोटेन्शीचे म्हणजे कालिफॉस नावाचे औषध द्यावे. बाळंतपणानंतर शक्ती येण्याकरिता कल्केरिया फॉस आणि कालिफॉस हे 2 6X किंवा 12Xमध्ये 2 महिनेपर्यंत दिले तरी चालते. आता कालीम्यूर कधी द्यावे? स्तनातील दाह, सूज व गाठी बाळंतपणानंतर 10 दिवसात फेरमफॉस व कल्केरिया फ्लोअर यासोबत द्यावे, म्हणजे गर्भाशय आकुंचित होऊन पूर्वस्थितीवर येतो व दाहजन्य सर्व विकार कमी होतात. आता कल्केरिया फॉस. बाळंतपणानंतर अशक्तपणा, मूल अंगावर पीत असतानाच विटाळ सुरू होणे, दूध बिघडणे, निळे व खारट असणे, त्यामुळे मूल दूध पित नाही, दूध कमी असणे किंवा मुळीच नसणे, स्तनात गाठी होणे व त्यावर दुखणे, त्यात आग होणे, मूल दूध पित नाही किंवा प्यालेले दूध उलटून टाकते किंवा त्याला ते दूध पचत नाही, अशा वेळेस कल्केरिया फॉस ही बाळातीन बाईसच द्यावे. कल्केरिया सल्फ पाहू. बाळातीन झाल्याच्यानंतर स्तनदाहाच्या तृतीय अवस्थेत म्हणजे पू कमी करण्याकरिता एखाद्या वेळेस मॅस्टायटिस झाला असेल तेव्हा हे कल्केरिया सल्फ नावाचे औषध दिले जाते. आता कल्केरिया फ्लोअर कधी द्यायचं? बाळंतपणानंतर जेव्हा वार बाहेर पडण्याकरिता ज्या कळा येतात त्या जर कमजोर असतील तर कल्केरिया फ्लोअर थोडं मीडियम पोटेन्शीचं द्यावे. स्तनातील दगडासारख्या गाठी, कठीण खरबडीत गाठी, दूध कमी असणे ह्याने गर्भाशयाची लवचिकता, लवचिक तंतू जे असतात ते मजबूत होतात व त्यामुळे बाळंतपण सोपे जाते व बाळंतपणानंतरही गर्भाशय पूर्वस्थितीस येण्यास या कल्केरिया फ्लोअरची खूप चांगली मदत होते. आता नायट्रम्यूर कधी द्यायचं ते पाहू. दूध जेव्हा खारट किंवा फेसाळ, पातळ, निळे किंवा कमी किंवा जास्त असते, मूल दूध पित नाही किंवा प्यालेले उलटून पडते किंवा त्याला ते पचत नाही, अशा वेळेस नायट्रम्यूर हे त्या बाळंतीण बाईस द्यावे. आता शिलिशिया कधी द्यावे? स्तनदाहाच्या तृतीय अवस्थेत जेव्हा पू त्या स्तनामध्ये झालेल्या गाठीत जेव्हा पू घट्ट, दुर्गंधी व पिवळ्या रंगाचा असतो, दीर्घकालीन नाडीव्रण असते किंवा स्तनातील गाठी दूध बिघडल्यामुळे मूल ते पिऊ न शकणे व प्याले तरी लगेच ओकणे, स्तनाच्या शेंड्यावर म्हणजे स्तनाग्रावर भेगा पडून त्यामधून पू वाहणे, हे सिलेशिया हे कल्केरिया फॉसबरोबर किंवा त्यानंतर देण्याची गरज पडते. मित्रांनो, हा झाला सुतिका अवस्थेमध्ये येणारे प्रॉब्लेम, काय करावे काय नाही करू, आणि अतिशय सोपी ही चिकित्सा आहे. बिलकुल भिण्याचे कारण नाही. तुम्ही बायोकेमिक औषध द्या, ह्या बिनधास्त द्या, काहीही त्यामध्ये टेन्शन घेण्याचं काम नाही. आता यानंतर आपण दुसरी कंडिशन लवकरच पाहू. राम राम मित्रांनो, राम राम.